मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर मकर संक्रांती म्हणजे उखाणा हा असतोच. तर मकर संक्रांतीला प्रत्येक स्त्री ही उखाणा घेतेच आणि उखाणा जर का एकदम छान आणि मॉडर्न असला तर खरंच खूप भारी. तर आहे ना हा उखाणा ऐकण्यासाठी तर आहे ना आजचा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर उखाणा सांगते. सगळ्यात अगोदर हलव्याचे दागिने काळ्या कपड्यांवर दिसतात उठून, हलव्यांचे दागिने काळे कपड्यांवर दिसतात उठून, सर्वजण विचारतात अहो एवढे हँडसम भेटले कुठून. हलव्यांचे दागिने काळ्या कपड्यांवर दिसतात उठून, सर्वजण विचारतात तुझे अहो एवढे हँडसम भेटले कुठून. आता दुसरा उखाणा बघूयात. हिमालयाच्या पर्वतावर दिसतात राशी, हिमालयांच्या पर्वतावर दिसतात राशी, संतोषरावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. किती छान उखाणा आहे ना. हिरवीगार झाडं नदीच्या काठी, हिरवीगार झाडं नदीच्या काठी, संतोषरावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी. आता ट्रेंडिंग उखाणा बघूयात, म्हणजे चंद्रकोर. कपाळी लावली टिकली चंद्रकोर, कपाळी लावली टिकली चंद्रकोर, रावांसारखे पती मिळाले नशीब माझे थोर. आता जेव्हा तुम्ही हळदी कुंकवाला सुरुवात करणार आहात तेव्हा हा उखाणा घ्या. चांदीच्या दिव्यात लावली तुपाची वात, चांदीच्या दिव्यात लावली तुपाची वात, संतोषरावांचं नाव घेऊन करते हळदी कुंकवाला सुरुवात. एखादा गमतीशीर उखाणा घ्यावासा वाटला तर मग हा घ्या. हातात मोबाईल कानात हेडफोन, हातात मोबाईल कानात हेडफोन, संतोषरावांचं नाव घेते ऐकतंय कोण कोण. चला तर ताईंनो, बाय. श्री स्वामी समर्थ. उखाणे आवडले असतील व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बाय.